संक्रांतीला कामात येईल म्हटलं.
संक्रांतीपर्यंत ब्लाऊज होणं शक्य नाही बाई.
नाही.
बिना अस्तरची स्लीव का?
हां.
बरं ठीक आहे, आपण बघ.
मी नाही भेटणार 14ला.
नाही मिळणार 14पर्यंत शक्य नाही, कारण कसं आहे मला शॉप टाकायचं आहे ना, शॉपच्या ओपनिंगसाठी माझी खूप धावपळ चालू आहे.
मग 13ला.
परत मला जळगाव 13
14ला तर तुमची गर्दी आहे.
मला जळगावला जाऊन शॉपिंग पण करायची आहे आणि फेब्रुवारीपर्यंतची बुकिंग आहे डायरेक्ट, तरी मी तुमची फेब्रुवारीत देण्याचा प्रयत्न करेल.
ते काय राहतं फेब्रुवारीमध्ये.
हां, जानेवारीत तर तुम्ही चान्सच घेऊ नका डायरेक्ट. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. सिंपल गोलगड्यावरती कॅनव्हेज न लावता एकदम छान अशी डिझाईन आपण कशा पद्धतीने बनवू शकतो. तर बघा, मी हा जो काही काट आहे तो बाजूला केलेला आहे आणि फक्त स्लीवला जेवढा लागेल तेवढा मी कापड मोजून कट केला आणि छोटासा आपला तो काट आहे तो उरलेला आहे. आणि हा जो आहे तो साडीतला कापड मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर कस्टमर्स माझ्याकडे साड्या देखील आणत असतात पिको फॉलला आणि ब्लाऊज पण स्टिचिंगला आपल्याकडे येत असतात. बऱ्यापैकी कस्टमरचं असं असतं की त्यांना साडी आणि ब्लाऊज एकच ठिकाणी मिळायला हवं, म्हणजे इकडे तिकडे फिराफिर नको त्यांची पण, म्हणून भरपूर माझे जे कस्टमर आहेत ते मला सांगतात की साड्या देखील तुमच्याचकडे आम्ही पिको फॉलला देतो. मग मी देखील त्या ताईंना देत असते की जेणेकरून कोणाला पण अजून एका व्यक्तीला रोजगार मिळू शकतो आणि आपल्यामुळे त्यांचा देखील थोडाफार काहीतरी फायदा होऊ शकतो. तर मी पिकोफॉलच्या साड्या घेते आणि पिकोफॉल करायला बाहेर देत असते आणि कस्टमरला मात्र माझ्याचकडे साडी आणि ब्लाऊज रेडी मिळत असतं. तर अशी सर्व्हिस आपल्याला चांगली द्यायची असते. तर बघा, गप्पा करत करत आपलं झालेलं आहे बॅक पार्ट शिलाई टाकून झालेला आहे. आपण शिद्यावरून अस्तर ठेवून पलटवून घेतलेला आहे त्याला. आता आपण खाली तसंच गोल गळ्यावरती टिप टाकून घेणार आहेत. तर एकदम ज्या बिगिनर्स आहेत लेडीज, ज्या नवीनच ब्लाऊज शिवायला सुरुवात केलेली आहे त्यांनी किंवा क्लास केलेला आहे आणि तुम्ही ब्लाऊज शिवायला शिकतायत तर तुम्हाला देखील जमेल. एवढी सोपी डिझाईन मी तुम्हाला आज इथं दाखवणार आहे आणि डिझाईन एकदम आकर्षक अशी असणार आहे. जरी का तुम्हाला सिंपल गोलगळा दिसतोय तरी सिंपल गोलगळ्यावरती देखील आपण एकदम सुंदर अशी डिझाईन बनवू शकतो की कोणी पण बघेल तर वाव किती सुंदर डिझाईन आहे असंच प्रत्येक म्हणेल. तर एकदम छान अशी डिझाईन आपण आज इथं बघणार आहेत. नेमका बघा खूप धावपळ चालू आहे, खूपच ब्लाउजांची गर्दी देखील आहे. मला अर्जंट ब्लाऊज करून द्यायचे आहेत कस्टमर्सचे. 17 ते 18 तारीख मी दिलेली आहे आणि 17-18 तारखेपर्यंत मला कमीत कमी 20 ते 25 ब्लाऊज करून द्यायचे आहेत. भरपूर कस्टमरचे म्हणजे वेगवेगळ्या कस्टमरचे 5-5 6-6 असे ब्लाऊज माझ्याकडे आहेत आणि त्या 2 तारखांवर मला भरपूर असे ब्लाऊज द्यायचे आहेत.
तर त्यामुळे कसं आहे की मला शूट करायला वेळ मिळत नाही, पण म्हटलं आपलं कसं रोजचं रुटीन चेंज नको व्हायला, ह्यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. तर बघा, बॅक पार्ट तयार झाल्यानंतर बंद घडीकडून आपण मी आता 4 इंचावर मोजून घेतलेला आहे आणि टक्सची उंची देखील मी इथं 4 इंच घेतलेली आहे. बघू शकता दोन्ही बाजूला मी टक्ससाठी मार्किंग करून घेतलेली आहे. आता मात्र आपल्याला काय करायचं आहे, जो गळ्यातील ठसा निघालेला आहे त्यावरच मी हा जो काही काठ आहे तो ठेवून घेते. आणि बघा, काठाला देखील मी कॅनव्हासचा वापर, म्हणजे मी ही जी डिझाईन बनवते यामध्ये मी कॅनव्हासचा वापर कुठंच करत नाहीये. तर आता हा जो काही गळ्याचा ठसा होता निघालेला त्यामध्येच आपण काठ जो आहे तो असा दोन बाजूला टिप टाकत काठाला पलटवून घेणार आहेत. हवं तर तुम्ही इथं कॅनव्हासचा वापर करू शकता, पण नाही पण केला तरी चालतो, कारण काठाला ऑलरेडी कडकपणा असतो. बघा, आता जो प्लेनवाला पार्ट आहे तो खाली असायला हवा आपला, म्हणून मी बरोबर फक्त काठावरच अशी टिप टाकून घेते, एक दाब टिपवरती आणि एक टिप खाली. असं आपलं कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी कापडमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन आपण इथं बनवून घेणार आहेत. ओके, आता हा काठ जो आहे तो असा तयार झाला. याला मी जिगजॅगमध्ये अशा प्लेट घेतल्या छोट्या छोट्या आणि मशीनवरच मी याला थोडीशी सेंटरला टिप टाकून घेते. ओके, आता बरोबर आपल्याला सेंटरला सेंटर मॅच करत व्यवस्थित आपल्याला हा जो काही काठ आहे तो आपण ज्या टक्सच्या लाईन मार्किंग करून घेतल्या त्यावरती मॅच करून टिप टाकायची आहे. व्यवस्थित असं जास्त ताणतून करायचं नाही किंवा आपला कापड पण खेचला नको जायला हवा ब्लाऊज पीसचा, किंवा आपण हा जो काही बो लावून घेतो त्याच्या देखील दोन्ही व्यवस्थित ठेवायचे अलगद हाताने आणि मग त्यांना स्टिच करायचं. आता आपण एक्स्ट्राचा बाहेरील जो काही कापड आहे तो कट करून घेणार. अगदी बरोबर शिलाईचा जवळून मी कट केलेला आहे, बघू शकता फिनिशिंगमध्ये. आत्ता मग मी टक्स घेते इथं. तर बघा, मी जो चॉकची मार्किंग आहे ती 4 वर केली आणि टक्स मात्र मी इथं 4.5 ते 4.75 पर्यंत उंचीला घेतलेला आहे शिलाई करताना. जो आपण काठ लावून घेतला तो आपल्या टक्समध्ये कव्हर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम सुंदर अशा फिनिशिंगने मी हा जो काही काठाचा बो होता तो लावून घेतला. तर अजून पण आपली डिझाईन पूर्ण झालेली नाहीये, तर डिझाईन पूर्ण अजून बाकी आहे व्हायची. तर ह्यासाठी बघा, आता हा जो काही मी साडीतील कापड काढला त्याला खाली ब्लाऊजचाच कलरचा कापड एक्स्ट्राचा आहे काठाला, तर मी कट करून बाजूला केला आणि डायरेक्ट त्याची डबल घडी घालत अशा दोन पट्ट्या तयार होतील. आता ही पट्टीची रुंदी मी तुम्हाला सांगते, तर याची रुंदी बरोबर येते 2.5 ते 3 इंचापर्यंत.
सिंगलमध्ये तेवढी येते, मी त्याला डबल करून घेते. आता जोडून असं आपलं एकदम लांब लचक पट्टी मी इथं तयार केलेली आहे. आता याला काय करते मी, शिधाच कापड मी असा फोल्ड केलेला आहे, म्हणजे ह्या पट्टीला आपण पलटवून घेणार नाहीयेत, शिद्यावरून अगदी काठावरून मी टीप टाकून घेते. तर बघा आता आपली संपूर्ण पट्टी तयार झालेली आहे. आता इथं मी फ्रिल बनवायला सुरुवात केलेली आहे. तर फ्रिल बनवत असताना मी 1 इंचाचा कापड आधी सोडलेला आहे आणि मग त्यापुढे आपण प्लेट घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर एकाच मापाच्या तुम्हाला प्लेट्स घ्यायच्या आहेत तेव्हा तुमची फ्रिल एकदम सुंदर अशी बनणार आहे. जर का तुम्ही प्लेट्स कमी जास्त घेत असणार तर तुमच्या फ्रिलला हवा तो प्रॉपर लुक मिळणार नाही. तर बघा एकदम छान अशी फ्रिल मी तयार करून घेतली. आता शिलाईचा बाहेरील जो एक्स्ट्राचा कापड आहे जो की कमी जास्त आपल्याला दिसतो त्याला आपल्याला एकदम सारखं असं कट करायचं आहे. एकदम सरळ आपण एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो कट करणार आणि फ्रिल अशी फिनिशिंगमध्ये आपली इथं तयार झालेली आहे. आता मी फ्रिल तर लावायचीच आहे, पण त्याआधी लटकनसाठी दोरी लावून घ्यायची आहे आणि नंतर मग आपण फ्रिल लावायला घेणार आहेत. तर मी दोरी घेतलेली आहे गोल्डन कलरची मॅचिंग. 1-1 मीटरच्या मी दोऱ्या कटच करून ठेवलेल्या आहेत. तर वरून बरोबर शोल्डरपासून आपण 2.5 ते 3 इंचावरती ही दोरी आहे ती लावून घ्यायची असते आपल्याला. तर केव्हा पण बघा तुम्ही जर का लेस लावत असणार किंवा फ्रिल लावत असणार तर सर्वप्रथम दोरी लावायची आणि मगच आपल्याला सुरुवात करायची असते. आता मी दोरीला मधून कट लावलेला नाही आहे, तशीच मी गाठ बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता मी इथं फ्रिल घेतलेली आहे. तर फ्रिल लावत असताना अगदी व्यवस्थित अशी आपल्याला गोल गड्यावरती लावायची आहे. एकदम काठावरून आपल्याला फ्रिल लावताना घ्यायची नसते. किंचित एक धागा म्हणजे आपला जो 1 फूट असतो ना तेवढा बसेल एवढा आपल्याला कापड गळ्याच्या बाजूने सोडायचा असतो, कारण आपण ही जी फ्रिल लावून घेतोय त्यावरती आपण लेस लावणार आहेत आणि लेसमध्ये मग आपला फ्रिलचा जो काही ओपन पार्ट आहे तो आपण कव्हर करणार आहे. ठीक आहे, आता मी धागा चेंज केला आहे लेस लावून घेण्यासाठी. तर तेवढ्यातच बघा माझ्याकडे कस्टमर आलेला आहे आणि आता संक्रांतीसाठी कस्टमरची बघा केवढी म्हणजे कस्टमरची पण धावपळ आणि आपली पण धावपळ चालू आहे. तर त्यांच्या डिमांड बघा कशा असतात. संक्रांतीपर्यंत ब्लाऊज होणं शक्य नाही.
नाही अशी.
बिना अस्तरची स्लीव.
बिना अस्तरची स्लीव का?
हा.
बरं ठीक आहे, आपण बनवू शकतो याच्यामध्ये.
हा, मग याला कपडा चांगला आहे ना याचा.
आणि ही बॉर्डर मग आपण खाली वापरू शकतो साडीतून. मग बरं केलं तुम्ही काढलेलं नाही तर ब्लाऊज.
नाही म्हणून मी काढली नाही जशी 14ला.
नाही मिळणार 14पर्यंत शक्य नाही, कारण कसं आहे मला शॉप टाकायचं आहे ना, शॉपच्या ओपनिंगसाठी माझी खूप धावपळ चालू आहे.
मग 13ला.
परत मला जळगाव 13
14ला तुमची झाली.
मला जळगावला जाऊन शॉपिंग पण करायची आहे आणि दुकानासाठी माझे 4-5 दिवस एक्स्ट्राचे खर्च होणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या महिन्याच्या एंडिंग पर्यंतचे
नाही, बाकी दिले उशिरा तर काही प्रॉब्लेम नाही, पण म्हटलं हे भेटून जाईल संक्रांतीला.
तुम्हाला माहिती आहे फेब्रुवारी पर्यंतची बुकिंग आहे डायरेक्ट, तरी मी तुमची फेब्रुवारी देण्याचा प्रयत्न करेल.
संक्रांती नंतर काय राहतं फेब्रुवारीमध्ये.
हा, जानेवारीत तर तुम्ही चान्सच घेऊ नका डायरेक्ट. तर फायनली कस्टमरला जेम तेम पटवून व्यवस्थित त्यांची ऑर्डर जी होती ती घेतलेली आहे. त्यांना म्हटलं मी वाटल्यास तुम्हाला साडी लवकर देते, पण कस्टमर्स म्हणाले की साडीला काय करणार, ब्लाऊज पण हवा असं. आणि बघा आता संक्रांत जवळ येते, तर मग काय आहे सर्वच आपल्या मैत्रिणींचं की संक्रांत आली म्हणजे मग आपल्याला नवं ब्लाऊज, नवी साडी, नवी साडी घेतली का नवं ब्लाऊज पण हवं त्यावरचं. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही काही पण ॲडजस्ट करा आणि ही साडी नका घालू म्हटलं, संक्रांतीला दुसरी घालून घ्यायची. असं काहीतरी पटवून सांगावंच लागतं. आता ह्याच जे कस्टमरचे माझ्याकडे ब्लाऊज टाकलेला आहे त्यांनी त्यांचे अजून इतर दुसरे 4-5 ब्लाऊज आहेत, तर मी त्यांना फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे. असं व्यवस्थित कस्टमर देखील हँडल करायचे असतात. तर बघा कस्टमरचा सोबत गप्पा करत करत, तुमच्यासोबत गप्पा करत करत आपलं हे जे ब्लाऊज आहे त्याचं बॅक पार्ट एकदम मस्त असं आपण इथं तयार करून घेतलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ किंवा ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.